नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका घटनेबद्दल जी ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. महाराष्ट्राचं हृदय म्हणवल्या जाणाऱ्या मेळघाटात रेट्या खेडा नावाच्या एका छोट्याशा गावात जादूटोण्याच्या संशयावरून घडलेली एक घटना. आजही आपल्याकडे शिक्षण, विज्ञान आणि कायदा असूनही अंधश्रद्धेचा असा काही गडद काळोख आहे की ही घटना ऐकून तुमच्याही अंगावर काटा उभा राहील. ही कथा सुरू होते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या वेळेला. रेट्याखेड्या गावातील सत्याहत्तर वर्षांची वृद्ध महिला आपल्या घरात एकटीच राहते. तिचा मुलगा आणि सून रोजगारासाठी गावाबाहेर असतात. त्या दिवशी पहाटे ती घराबाहेर पडली आणि इथूनच सगळं सुरू झालं. शेजारी राहणाऱ्या एका दाम्पत्याने तिला थांबवलं आणि थेट तिच्यावर आरोप केला, तुम्ही आमच्या घरावर जादूटोणा करताय. गावातल्या काही लोकांना ही बातमी कळली आणि काय, सगळं गाव एकत्र जमलं. त्या बिचाऱ्या वृद्ध महिलेला हाताला धरून जबरदस्तीने आणण्यात आलं. गावकऱ्यांनी त्या महिलेला मारहाण केली. सुरुवातीला लाथा बुक्क्यांनी, नंतर काठीने. एवढंच नव्हे तर तिच्या गळ्यात चपलांचा हार घालून संपूर्ण गावात फिरवण्यात आलं. तिच्या डोक्यावर गाठोडं ठेवलं आणि तिला गावातून हाकलून देण्यात आलं. या वृद्ध महिलेला मारहाण करणाऱ्यांमध्ये गावचा पोलीस पाटील सुद्धा होता. लोक एवढ्यावरच थांबले नाहीत, तर या महिलेच्या अंगाला गरम सळ्यांनी चटके देण्यात आले. कितीही अमानुषता. या महिलेचा मुलगा आणि सून गावाबाहेर असल्यामुळे ही घटना त्यांना चार दिवसांनी म्हणजेच चार जानेवारीला समजली. तातडीने ते घरी पोहोचले आणि बघतात तर काय, त्यांची आई जखमी अवस्थेत होती. कुटुंबाने तिला घेऊन अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल केली आणि तिच्या तक्रारीत स्पष्ट नमूद केलं की तिच्यावर झालेल्या छळामध्ये गावातील पोलीस पाटील आणि काही गावकरी सहभागी होते. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आश्वासन दिलं की ही घटना गंभीर आहे आणि दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई केली जाईल. मंडळी, दोन हजार तेरा साली महाराष्ट्र सरकारने जादूटोणा आणि काळी जादू विरोधी कायदा लागू केला. या कायद्यानुसार जादूटोण्यासारख्या अंधश्रद्धांना खतपाणी घालणाऱ्या आणि अमानुष कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई होऊ शकते. पण तरीही अशा घटना का थांबत नाहीत? याचं उत्तर आहे अज्ञान, भीती आणि अंधश्रद्धा. मंडळी, विचार करा, आज आपण इतक्या पुढच्या काळात जगतो. विज्ञान आणि शिक्षणामुळे आपण चंद्रावर पोहोचलोय, पण तरीही आपल्या समाजातील काही भाग अजूनही अशा अंधश्रद्धांच्या विळख्यातून बाहेर पडत नाही. जादूटोणा, अघोरी प्रथा आणि स्त्रियांचं शोषण हे आजही मोठं संकट आहे. या सगळ्या घटनेवर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा.